नमस्कार मंडळी, मी कल्याणी. तर आज मी ना तूप बनवणार आहे घरच्या घरी. तर इकडे अमेरिकेमध्ये तूप खूप महाग भेटतं, तर सो विचार केला चला आज तूप बनवूया. तर मी एक इकडे कसं बनवलेलं आहे तूप ते तुम्हाला आता सांगते. तर आपल्याला इकडे मी 4 पॅकेट्स घेऊन आले होते. पहिले मी एक यूज केलं होतं, म्हणून आता इथं 3 पॅकेट्स आहे. तर हे बटर आहे, तर ते बटर आपल्याला अनसाल्टेड बटर घ्यायचं आहे इकडे. तर आता मी ते काढून घेतलं. त्यानंतर मग इकडे जर्मनचं पातेल्यामध्ये त्याला ॲड केलं, तर थोड्या वेळाने ते मेल्ट होऊन जाईल सगळं. तर तसंच आपल्याला ते थोड्या वेळासाठी चांगलं हाफ आवर आपण त्याला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते मेल्ट होऊन आपलं तूप तयार होईल. तर मी ह्याला 1 आवर ठेवून दिलं. नंतर मग साईडला स्वयंपाक बनवून घेतला. तर इकडे बघू शकता आता थोडं थोडं होत आलेलं आहे तूप आपलं. अशा प्रकारे मी सगळं तूप बनवून घेतलं. तर आता हे मला चांगलं 1 मंथ तरी जाईलच. तर मी हे सगळं अनसाल्टेड बटर आहे ना, मी कॉस्कोमधनं घेऊन आले होते. तुम्ही पण तिथनं घेऊ शकता, तिकडे अवेलेबल राहील. आणि मी पण हे फर्स्ट टाईम आणलं होतं. विचार केला चला आपण ट्राय करून बघूया. मग मी पण ट्राय केलं, तर स्मेल तर तुपासारखाच येत होता, पण मी थोडंसं दुर्लक्ष केलं. त्यामुळे इकडे बघू शकता आपलं तूप पण थोडंसं जळालेलं आहे. सो अशा प्रकारे मी तूप बनवलं. तर कसं वाटलं मला नक्की सांगा. चला बाय.